इकट्ठा फिर पाँच दिखा दो, पाँच भी दिखा देना इकट्ठे भी।
नमस्कार, मी दक्षराज Tanaji Choudhari. आज दिनांक 27/6/2024, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. पुढील बाजारभावाची माहिती तुम्हाला Tanaji Choudhari देतील.
बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना आज व्हिडिओ बनवण्याच्या पूर्वी एकच सांगेल की बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन नेहमी येतात की पुढची परिस्थिती काय, रेट काय. त्या शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगेल, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन येते दाबायला विसरू नका. म्हणजेच ह्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलची सदस्यता तुम्ही घेतली आणि त्यानंतर सर्व माहिती ही आपल्याला प्राप्त होत जाईल. कारण बरेचशा व्हिडिओ ह्या शेतकरी ग्रुपमध्ये टाकतात आणि व्हिडिओ आली तरच शेतकऱ्यांना पाहायला मिळते, म्हणून आपण सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. आज मी काही फोटो आपल्याला टाकतोय की जे माल महाराष्ट्रातून यूपी बिहारपर्यंत किंवा दिल्लीपर्यंत पोहोचत असताना त्या मालाची अवस्था काय झालेली आहे. दुसरा एक व्हिडिओ आहे की तो व्हिडिओ ज्यादा ओव्हर झालेल्या मालामुळं आतमधून काळा पडलेला आहे. तर मी आवर्जून सांगेल शेतकरी बांधवांना की थोडीशी मंदी झालेली आहे आणि ही मंदी होण्यापूर्वी मी 20 तारखेला जी व्हिडिओ बनवली होती त्याच्यात सांगितलं होतं की साधारणतः 5-7 तारखेपर्यंत पुढचा काळ अपडाऊन होण्याचा आहे आणि त्या दिवशी तेजी होती, संपूर्ण महाराष्ट्रात तेजी होती, जागेवर तेजी होती आणि आपल्याला त्याचे आता पडसाद 1-2-3 दिवस जाणवत आहेत. त्याचं कारणही आहे, मधल्या काळामध्ये पाऊस झाला आणि माल कातडी भिजली, म्हणजे डाळिंबाची वरची कातडी ही पावसाच्या जास्त सततच्या पाण्यामुळं ती भिजली आणि तो बॉक्समध्ये ज्यावेळेस माल टाकला त्यानंतर तो माल पोचतोपर्यंत सडून गेला. दुसरं एक मी फळं तुम्हाला दाखवलेली आहेत की त्याच्यामध्ये ओव्हर झाला, कारण आपण एक आवर्जून एक महिना दीड महिन्यापासून आपल्याला सर्वांना विनंती केली होती की वरून कलर येण्याची वाट पाहू नका, बिस्किट कलरमध्येच माल तोडा आणि आतून कलर येणार नाही, कलर नसेल तरी चालेल, परंतु ज्यावेळेस वरून जास्त कलर येईल त्यावेळेस आतमध्ये तो सडलेला असेल, माल खराब झालेला असेल, काळा पडलेला असेल. अशा अवस्थेतली आता मार्केटमध्ये सगळी परिस्थितीची माल आहेत आणि त्यामुळं ते माल पोहोचतोपर्यंत हाताला लागत नाहीयेत, खराब होत आहेत आणि या परिस्थितीमुळं चांगल्या मालावर त्याचा परिणाम आहे. ही वस्तुस्थिती झाली. परंतु जे चांगले माल आहेत त्याचेही रेट थोडेसे खाली आलेले आहेत, कारण याचाही परिणाम आहे. आणि दुसरा परिणाम मी तुम्हाला आवर्जून सांगितला की जो आंबा आहे आता स्पीड पकडलेला आहे, लिची संपत आलेली आहे आणि हा आंबा साधारणतः 10 जुलैपर्यंत हा बऱ्यापैकी हा कमी कमी होत जातो, किंबहुना 5-7 तारखेलाच कमी होईल असा प्राथमिक अंदाज आहे. परंतु या दरम्यान कुणीही जागेवर सौदे करू नका. आपल्या जवळच्या मार्केटला, महाराष्ट्रातल्या आपल्या जवळच्या मार्केटला आपण माल विरळून घेऊन जाऊ शकता किंवा पुण्याला यायचं असेल तरी आपण विरळून माल घेऊन या. आणि दुसरे, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण ज्या बुलढाणा असेल, संभाजीनगर असेल, धुळे असेल किंवा Nashik एरियातले माझे नगर जिल्ह्यातले काही शेतकरी, बीड जिल्ह्यातले शेतकरी आवर्जून मला विचारतायत की Nashik मार्केट कधी चालू होईल. मी आपल्याला हेच सांगितलं होतं की ग्राहकांना आता मालाची जास्त गरज नसल्यामुळं अशा पिरियडला आपण जर मार्केट चालू केलं तर त्या मार्केटमध्ये मंदी पडू शकते आणि म्हणून आपण थोडासा विरळ विरळून माल काढा. आपण लवकरच मार्केट चालू करतोय. साधारणतः 3 जुलैला आपलं मार्केट चालू होईल, मी अगोदरच डिक्लेअर केलंय, आजही तेच सांगेल की 3 जुलैला मार्केट आपलं चालू होईल या लेवलवर आमची घडामोड चालू आहे, परंतु नक्की तारीख आम्ही आपल्याला लवकरच कळू. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी मागच्या वर्षी Nashik हे मार्केट एक चांगली सुवर्ण संधी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलं आणि शेतकऱ्यांना एक चांगली बाजारपेठ तयार करून आम्ही देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं Nashik मध्ये प्रीमियम कृषी मार्केट हे आपलं लवकर चालू होईल या लेवलवर आमची चर्चा आहे आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करून आम्ही लवकर निर्णय घेऊ. परंतु आता थोडीशी मंदी आहे, त्या मंदीमध्ये जागेवर सौदे करू नका. पण ज्यांचा माल ओव्हर झालेला आहे त्यांनी थांबू नका आणि जो विरळा आलेला माल कडक अवस्थेत, चांगल्या अवस्थेत असेल तरी मंदीत सुद्धा त्याचे चांगले रेट जात आहेत आणि म्हणून ह्या बाजारपेठेवरती या पावसाचा आणि आंब्याचा परिणाम नक्कीच आहे, पण रेट पडणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेग आहे, कारण हा मधला पॅच हा मंदीचा आहे. मी तेजीमध्ये सांगितल्यामुळं आपण भयभीत होऊ नका. बरेचसे फोन मला येत आहेत आणि त्या फोनमध्ये मी सातत्याने हेच उत्तर देतोय की आता रेट पडले, घाबरून जाऊ नका आणि जागेवरती देण्याचा लगेच प्रयत्न करू आणि द्यायचा झाला तर साधारणतः 5-7 जुलैच्या पुढे आपण जागेवरती देण्याचे नियोजन करा, सौदे करा, परंतु मंदीमध्ये करू नका.
कारण लवकरच तेजी आहे आणि तेजीमध्ये आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि आपण मंदीतच सौदे केले तर आपलं नुकसान होणार आहे. कारण यावर्षी भयंकर दुष्काळाची परिस्थिती असताना आपण माल तयार केलेला आहे आणि ज्यांचा माल तयार आहे त्यांनी गडबडून न जाता या मार्केटिंगचा फायदा घ्या. आणि आज जी परिस्थिती आहे, थोडासा माल आम्ही घटवण्यासाठी जरी प्रयत्न केला असेल तरी माल थांबू नका ज्यांचा ओव्हर व्हायला लागलेला आहे. आणि जिथं पाऊस पडतोय त्या भागातल्या शेतकऱ्याला मी विनंती करेल की ओला माल मार्केट कुठल्याही मार्केटला माल नेऊ नका, कारण आपण ओला माल नेला तर रेट ढासळतात आणि त्याचा परिणाम चांगल्या मालावरती होतो आणि चांगल्या शेतकऱ्यांचे नुकसान होतं. म्हणून ज्या भागात जिथं पाऊस होतोय त्यांनी माल सुकल्याशिवाय बाजारपेठेमध्ये आणू नका. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.